अरे ऐक ना, माझ्या माहेरी लग्न ठरलंय माझ्या मावशीच्या मुलीचं.
हो का? अरे वा, चांगली गोष्ट आहे, छान. मग आपल्याला जावं लागेल तिथे.
जावं लागेल म्हणजे काय, जावंच लागणार आहे आपल्याला.
जावं तर लागणारच आहे, लाडका जावई आहे मी शेवटी. माझं मान पान वगैरे सगळं काय होणार आहे तिथे. <laughs> जावं तर लागणारच आहे.
पण मला तुला काय म्हणायचंय, मला साड्या घ्यायच्या आहे. म्हणजे बघ, ग्रहमुखाची वेगळी, त्यानंतर हळदीला वेगळी, सीमंती पूजनला वेगळी आणि लग्नाची वेगळी.
एक मिनिट, एक मिनिट, आपण आता आता एक मिनिट, नाही. अजिबात नाही. आता आबोलीचं लग्न झालंय, सगळ्या साड्या घेऊन झाल्या. हळदीला हिरवी झाली, ती पिवळी झाली, सॉरी, मेहंदीला हिरवी झाली, हळदीला पिवळी झाली, घागरा, सगळ्या प्रकारचे ड्रेस, साड्या, ब्लाऊज सगळं शिवून झालेलं आहे. आता परत नवीन कशाला पाहिजे?
ए ए, हे बा, काय असतं ना, माणसाने तीच पुन्हा पॅन्ट घातली, तो शर्ट घातला ना, कोणी विचारत नाही. आणि मी व्लॉग करते, त्यामुळे सगळ्यांनी माझ्या सगळ्या साड्या पाहिलेल्या आहेत. मला ते अजिबात चालणार नाही. मला नवीन घ्यायचं आहे रे बाबा. तू काही कर, तू घाल तुझ्या बहिणीच्या लग्नातले, मी नाही घालणार मात्र.
त्याला अर्थ आहे तुझ्या दोन तीन मावश्या, प्रत्येकाला दोन दोन तीन तीन मुली, म्हणजे प्रत्येक वेळेला लग्नाला गेलं की म्हणजे माझ्या खिशाला भुर्दंड आहे हा विनाकारणचा.
मग मी काय करू? तुझ्या घरी मावशा नाही, मामा नाही, त्यांना पोरं नाही, पोरी नाही, त्यात माझी काय चुकी? माझ्या मावशांना आहे तर मी जाणार, तू बस घरी.
नाही चालणार. जरा ऍडजस्ट करायला शिक जरा. लग्न झालंय तुझं आता, का घरी घरी नाही तू दरवेळेला नवीन कपडे, नवीन कपडे, तुला कपाट भरून कपडे, तरी काही कपड्यांचं काही संपायला तयार नाही.
हे पा, मला घ्यायचंय. तू माझ्याबरोबर आलास तरी चालेल, नाही आलास तरी चालेल. मला फक्त तुझं ATM card दे.
बस तेवढाच.
मग तू आला काय नाला काय, नाही आला काय, मला काही हरकत नाही रे बाबा.
काय तर मग कपडे घेतले, साड्या घेतल्या, त्यावर ज्वेलरी पण लागेल नाही का?
अरे वा, thank you. वर आठवण दिली, नाही तर मी पागल हीच घेऊन गेली असती. नाही तर मी तिथे गेला म्हटलं तर नो, मैं तो भूल गई यार, ऐसा हो जाता था. बरं आठवण दिली ज्वेलरीची. आणि हे पहा, मी काय म्हणते,
सांग आता, सांग.
आता आपली अॅनिव्हर्सरी, तू मला सोन्याचं काहीतरी घेऊन दे, म्हणजे लग्नाच्या दिवशी मला घालता येईल असं.
माझी किडनी विकतो मी, तुला घेऊन देतो सोन्याचं. घाल तिथे सोन्याचं.
असू दे रे, दोन किडण्या आहे, एक विकली तरी काय, जगतो माणूस एकावरही. घेऊन दे, घेऊन दे बघ. आणि जरा भारदस्त घेऊन दे की असं गळ्याला शोभलं पाहिजे ते, म्हणजे कसं छान दिसेल ना मला लग्नात. आणि सगळ्यांनी विचारलं पाहिजे बरं का, युनिक हवं, कुठून घेतलं ग, कुठून घेतलं ग, असं सगळ्यांनी आलं पाहिजे माझ्याजवळ.
मयंक व्हेरायटी मधून घे ना, इंस्टाग्राम वरती आहे. मयंक व्हेरायटी मध्ये छान ज्वेलरी आहे.
तिथून घे.
बरं बरं, तिथूनच घेऊन दे, पण नक्की घेऊन दे.
कपडे मी भरणार नाही एकही. सगळे माझे कपडे, तुझे कपडे, बॅगा तुला भराव्या लागतील. दोन बॅगा सेपरेट करायच्या, तुझी बॅग तुझी सेपरेट ठेव. नाहीतर साले माझी चड्डी जरी शोधायची म्हटली तरी ते तुझे सगळ्या साड्या उपसाव्या लागतात, तेव्हा ती माझी चड्डी सापडते. तुझे कपडे मला अजिबात माझ्या बॅगमध्ये मिक्स नको आहे. तुझी बॅग व्यवस्थित वेगळी ठेवायची आणि तुझी बॅग तुझी तू धर. मला अजिबात द्यायची नाही, मला सांगायचंच नाही. मी फक्त माझी बॅग एक सॅक पाठी लावेल. माझे 2-3 दिवसाचे कपडे असले, माझं काम झालं. तुमच्या हरकत नाही माझं. ही साडी दिवसाला दोन साड्या, त्याच्यावरच्या ज्वेलरी, मग कपडे, हे न ते अजिबात चालणार नाही मला.
ऐक ऐक ऐक, मला काय म्हणायचंय, झालं तुझं?
झालं म्हणजे काय?
झालं का?
याच्यात काही ऐकून घेणार नाही, काही सुधारणा होणार नाही. तू काही बोल, काही सुधारणा होणार नाही याच्यामध्ये.
तुझ्याशी लग्न मी याचसाठी केलंय, तुला माझ्या बॅगा उचलाव्याच लागणार.
अजिबात उचलणार नाही यावेळेला तुझ्या बॅगा. मागच्या वेळेला आठवतं मला, माझी एक बॅग आणि तुझ्या चार बॅग, माझे हाल होतात तरी गाडीमध्ये जाताना.
आता एका पॅन्टवर तू तीन तीन चार चार शर्ट घालतो, त्याला मी काय करू? आता बा, मला तरी गृहमुखाला साडी वेगळी, त्याला साडीवरती सगळं मॅचिंग वेगळं, त्यानंतर ज्वेलरी वेगळी, काय म्हणतात कानातले गळ्यातले सगळं वेगळं हवं असतं, त्याला मी काय करू? बरं तुम्हा माणसांना ना ज्वेलरी ना काही ना काही, त्यात आमच्या बायकांच्या काय चुका ना?
तुमच्या काही चुका नाही आहे, सगळ्या चुका आमच्या आहे. आम्ही लग्न केलं ना, चूक आमची आहे, तुमची काही चूक नाही त्याच्यामध्ये. हां, पहिले तुझ्या मावश्या विचारून घ्यायला पाहिजे होत्या मी लग्नाच्या आधी, किती मावश्या आहेत, त्यांना किती पोरं आहे आणि किती पोरी आहे. मला काय माहिती डोक्याला एवढा ताप होणार आहे. एखादी मावशी ठीक होती.
तुला मावशीचं प्रेम माहिती नाहीये. माझ्या मावशीला जर मी एकदा म्हटलं ना, मावशी मला लाडू पाहिजे, मला चिवडा पाहिजे, तर आता लग्न झाल्यामुळे काय होऊन जातं, ती तुला लाडू आवडतात म्हणून लाडू सुद्धा करून पाठवते. नाही तर माझी मावशी गरम गरम मस्त माझ्यासाठी गेलं की अनारसे करते, मला आवडतो कांद्याचा चिवडा म्हणून कांद्याचा चिवडा करते. तुला काय मावशीचं प्रेम माहिती? हा, कमी बोल तू, मावशीबद्दल बोलूच नाही माझ्या, हा, अजिबात खपवून घेणार नाही मी.
काय दोन दोन लाडूसाठी मला 3000 रुपये खर्च करून तिथे जावं लागतं. काय भावात पडतात ते लाडू? लाडूची गोष्ट सांगते मला.
मग तू का जातो? तू राहा घरी. मी तर तुला सुंदर पर्याय दिलाय की तू घरी राहायचं आणि मला तुझं ATM दे, मी जाणार. तू राहा घरी, घ्यायला येऊ नको, सोडायला येऊ नको, हरकत नाही. ऐक ऐक, झालं? हा, मी काय सांगते, माझ्या माहेरचं लग्न आहे, त्यामुळे कपडे चांगले घे जरा. रात्री घालायला टी शर्ट वगैरे घे, नाही तर ते फाटकं छिद्र असलेलं बनियन लोकांमध्ये, चार लोकांमध्ये माझी इज्जत काढू नको तू. नाही तर लोक बायका काय म्हणतील, पा काजल कशी नटून थटून राहते, नवऱ्याला पा फाटलेलं बनियन आणि ती पॅन्ट तुझी, हा पॅन्ट जी घरात घालून बसतो पुढे दिसतात, ते तर अजिबात चालणार नाही.
अरे किती कम्फर्टेबल आहे ती.
फुल पॅन्ट घालायचा.
वर्ष झाले त्या पॅन्टला, अजूनही ती एकदम सुंदर आणि एकदम कम्फर्टेबल आहे ती रात्री.
तुला मी आणून दिलेली नवीनच घालावी लागणार आहे.
काय खरं नाही. ते माझी पॅन्ट छान आहे, माझे टी शर्ट एकदम छान आहे. ते लोक तुझे नातेवाईक काही समजू, मला काय फरक पडतो त्याच्याने? मला रात्री शांत झोप आली पाहिजे. तू आणली होती मागच्या वेळेस ती नाईट पॅन्ट, इतकी टाईट होती कमरेमध्ये, हातपाय हलवले मला भीती वाटायची फाटून ना जाते त्याच्यामध्ये.
अरे बाबा, त्या टाईट पॅन्टमुळे थोडीशी तुझी कंबर बारीक होईल, 36 ची 34 होईल.
हो, लोक म्हणतील बायकोने खाऊ घातलं नाही. हा, 36ची 34 होईल.
मी तुला काय कळतं, ते सुटलेलं पोट पा, त्याला कुठे पट्टा लावता येत नाही म्हणून, नाही तर ते कसं सुटतच चाललंय, फुटबॉल बाहेरच येत चाललाय.
सुखी संसाराची ती एक निशाणी आहे ती, तुला काय माहिती आहे? बाकीच्यांचे पहा नाही तर.
तिथे जे मिळेल, नाश्त्याला जे असेल, त्यानंतर दुपारचं जेवण, चहा, सकाळी उठल्यावर मला चहाशिवाय तर हेच होत नाही आणि चहाशिवाय तेच होत नाही, अजिबात करायचं नाही. जे येईल पानात तेच खायचं.
येईल ते खाईल मी, जे येईल ते खाईल, येईल ते खायचं, जे येईल ते खायचं. काय तू चहा केला तर तुझ्याकडे मागच्या वेळेस पाहिला तर मी नुसतं ढुळकं पाणी, जे येईल ते प्यायचं म्हणे. अरे पिताना मला असं वाटत होतं की त्यापेक्षा फेकून द्यावा. चार लोकांमध्ये काही बोलता येत नाही आपल्याला. साधा चहा तर करता येत नाही तुमच्याकडे. साखर टाका, साखर टाका.
खिशात आहे की नाही? खिशात जे हा वाचतात आहे ना कुळकुळे, ते ते आहे ना आपल्याकडे, भरमसाठ घेऊन ठेवते सुट्टे पैसे. जे नाही पटलं बाहेर जायचं, खाऊन पिऊन यायचं आणि ते तोंड बंद ठेवायचं, कारण माझ्या माहेरचं लग्न आहे, मी तर अजिबात खपवून घेणार नाही. आणि ज्या घरी खोड्या काढतो, मीठच कमी, तिखटच कमी, मसाल्याची भाजी आणि त्यात मसालाच नाही, हे चालणार नाही बरं का.
चल बाई चल, चल बाई चल, माझी आई चल, आपण बाहेर जाऊ, बाहेरच खाऊ आणि चल तू सगळा माझा खिसा रिकामा कर.
झालं आता आपल्या लग्नाला 10 वर्ष.
चल बाई चल, एकदाच जाऊ त्या लग्नाला.